Nandgaon khandeshwar येथील खंडेश्वर नगरी भाग 2 मध्ये नगरपंचायतीच्या दुर्लक्षाने कॉलनीच्या आतमध्ये येणं जाणे करण्याकरिता कोणताही रस्ता नसून जुन्या रस्त्याला ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे वाहनसुद्धा चालविता येत नाही. त्यामुळे सर्व नागरिक प्रचंड त्रासलेले आहेत. येथील नागरिकांनी लवकरात लवकर या ठिकाणी रस्त्यावर मुरूम टाकून तात्पुरते रस्त्याचे दुरुस्ती करावी अशी मागणी सर्व नागरिकांनी नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना केली आहे. ही परिस्थिती या कॉलनीमध्ये दरवर्षी ही अवस्था खंडेश्वर नगरीमध्ये होत असताना तरीही रोडचे काम त्वरित लवकरात लवकर करण्यात यावी, कारण त्यामुळे सर्व नागरिकांना त्रास होत आहे. शाळेतील मुलांना त्याचा त्रास होतो. त्यामुळे या गंभीर समस्येकडे जागतीने लक्ष देण्याची मागणी केली असून पावसाळ्याच्या दिवसात ही गंभीर समस्या लवकरात लवकर मार्गी लागावी अशी विनंती नागरिकांनी नगरपंचायतकडे केली आहे. समस्या लवकर न सुटल्याने सर्व नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. Nandgaon Khandeshwar, Pawan Thakare, the sting operation news.